बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पहलगाम हल्ल्यातील पीडित कुटुंबियांना 50 लाखांची आर्थिक मदत राज्य सरकारच्या वतीने देण्यात येणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या सुरुवातीला पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत झालेल्या महाराष्ट्रातील नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार पीडित कुटुंबातील व्यक्तींची रोजगार आणि शिक्षणाची जबाबदारी देखील राज्य सरकारच्या वतीने उचलण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. पीडित जगदाळे कुटुंबातील मुलीला नोकरी देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आला आहे. याबरोबरच पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील मृत झालेल्या पर्यटकांना मोठ्या प्रमाणात मदत करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यात पीडित कुटुंबांना आता 50 लाखांची आर्थिक मदत राज्य सरकारच्या वतीने देण्यात येणार आहे. आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित होते. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यात 26 पर्यटक ठार झाले आहेत. या हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 जण मृत्युमुखी पडलेत. यात डोंबिवलीतील 3, पुण्यातील 2 आणि पनवेल येथील एकाचा समावेश आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये मंगळवारी अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात 26 पर्यटक मृत्युमुखी पडले होते. यात महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश आहे. लष्कराच्या वेशात आलेल्या या अतिरेक्यांनी पर्यटकांना प्रथम त्यांचा धर्म विचारला आणि त्यानंतर ओळखपत्र पाहून त्यांना गोळ्या घातल्या. मृतांमध्ये 2 परदेशी नागरिकांचाही समावेश आहे.
मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जोरदार झटका बसला आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेल्या दत्ता दळवी यांनी सत्ताधारी शिवसेनेत प्रवेश केला आहे. दळवी हे मुंबईचे माजी महापौर आहेत. त्यांचा स्थानिक शिवसेनेवर जबरदस्त प्रभाव आहे. त्यामुळे त्यांचा प्रवेश ठाकरेंसाठी धक्कादायक असल्याचे मानले जात आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठे उलटफेर होत आहेत. मराठी व महाराष्ट्राच्या मुद्द्यावर सध्या राज व उद्धव ठाकरे यांचे मनोमिलन होण्याचे म्हणजे ते एकत्र येण्याची शक्यता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेने दत्ता दळवी यांना आपल्या गळाला लावले आहे. दळवी यांनी सोमवारी रात्री शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. तत्पूर्वी उद्धव ठाकरे यांना लिहिलेल्या आपल्या राजीनामा पत्रात त्यांनी कौटुंबिक कारणास्तव आपण पक्षातील पदांचा राजीनामा देत असल्याचे म्हटले आहे. पण त्यानंतर काही तासातच त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला.
दत्ता दळवी हे ठाकरे गटात शिवसेनेचे उपनेते, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख होते. ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. ते सलग 3 वेळा नगरसेवक म्हणून मुंबई मनपात निवडून गेले. त्यांनी 2005 ते 2007 या काळात मुंबईचे महापौरपदही भूषवले. ईशान्य मुंबईत त्यांचा दबदबा आहे. त्यांच्या प्रवेशामुळे मुंबईत एकनाथ शिंदे यांची ताकद वाढली आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडावेळी दळवींनी त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली होती. यामुळे त्यांना अटकही झाली होती. पण आता ते स्वतः शिंदे गटात गेल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
दहशतवाद्यांकडे लोकांचा धर्म विचारायला वेळ असतो का, असं वक्तव्य करून गोत्यात आलेले काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी टीकेची झोड उठताच आज सपशेल माफी मागितली. मात्र माझं वक्तव्य तोडून मोडून दाखवल्याचा आरोप त्यांनी प्रसारमाध्यमांवरच केला. अर्धवट दाखवण्याच्या भरवशावर देशात काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करून काँग्रेसला अडचणीत आणण्याचं काम काही ठराविक माध्यमं करत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. माझं भाषण पूर्ण दाखवा, अर्धवट दाखवू नका, सरकारचं अपयश लपवण्यासाठी काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, अशी माझी स्पष्ट भूमिका असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. अतिरेक्यांनी पहिल्यांदा धर्म विचारला आहे. अतिरेक्यांना एवढा वेळ मिळाला, यामध्ये त्यांना शिकवून पाठवलं गेलं आहे. देशातील दोन धर्मांमध्ये भांडण लावण्याचं काम करण्याचा आणि देश कमजोर करण्याचं हे काम पाकिस्तानचं होतं, असं माझं मत असल्याचा माफीनंतर वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. दहशतवादी हल्ला करताना लोकांशी बोलतात का, त्यांचा धर्माची चौकशी करतात का? काही पर्यटक म्हणत आहेत की हल्लेखोरांनी धर्म विचारला, तर काहींचे म्हणणे आहे की असं काही घडलंच नाही, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. त्यांच्यावर टीका केली जात आहे. भाजप नेते आणि माजी आमदार राम सातपुते विजय वडेट्टीवार यांच्यावर टीका केली. ते म्हणाले की मुळात ही काँग्रेसचीच मानसिकता आहे. जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी इस्लामिक आतंकवाद्यांनी हिंदूंच्या हत्या केल्या त्यावेळेस अशा पद्धतीने संभ्रम करणारे वक्तव्य काँग्रेस नेते करतात. वडेट्टीवारांच्या तोंडून त्या ठिकाणी राहुल गांधी बोलत आहेत. पुढे बोलताना राम सातपुते म्हणाले, अशा पद्धतीची मानसिकता ही हिंदूविरोधी मानसिकता आहे. त्या ठिकाणी अनेकांचे बळी गेले. मारताना हिंदूंना धर्म विचारून, नाव विचारून, पॅन्ट काढून अतिरेक्यांनी मारला आहे. याचं उत्तर मोदी सरकार येणाऱ्या काळात देईल. मात्र दहशतवाद्यांना खतपाणी घालायचं काम अशा प्रवृत्ती करतात, मी याचा जाहीर निषेध नोंदवतो. अशा पद्धतीने बोलणं म्हणजे त्या ठिकाणी ज्यांचा जीव गेला आहे त्यांचा अपमान करणारा आहे.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा वाद काही संपताना दिसून येत नाही. यात आता 1 मे महाराष्ट्र दिनी आदिती तटकरे या रायगडमध्ये झेंडावंदन करणार असल्याने त्यांनाच पालकमंत्रीपद मिळणार अशी चर्चा सुरू झाली आहे. यावर शिवसेनेचे नेते भरत शेठ गोगावले यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री भरत शेठ गोगावले म्हणाले की झेंडावंदन करता आले म्हणजे पालकमंत्रीपद दिले असे नाही. मागच्या वेळी 15 ऑगस्टला झेंडावंदन दिल्याने यावेळी दिले असेल. वाटतो म्हणून तर चालले आहे. काही गोष्टी वाटूनच चालायच्या असतात, एकट्याने नसतात घ्यायच्या. भरत शेठ गोगावले म्हणाले की पूर्वी त्यांना पालकमंत्रीपद दिले होते, त्या अनुषंगाने त्यांना झेंडावंदनाचा अधिकार दिला आहे. त्यांना पालकमंत्रीपद मिळाले असे नाही.
तशी शंका आणायचे काही कारण नाही. जे होईल ते चांगले होईल. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मंत्री अदिती तटकरे यांच्यामध्ये मागील अनेक वर्षांपासून जिल्ह्याच्या नेतृत्वावरून वाद सुरूच आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हा वाद सोडविण्यासाठी प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. दुसरीकडे नाशिकच्या पालकमंत्रीपदाचाही वाद आहे. तिथे भाजपच्या गिरीश महाजन यांना झेंडावंदन करता येणार आहे. यामुळे तेच नाशिकचे पालकमंत्री होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे महायुतीमधील पालकमंत्रीपदाचा वाद इथे संपणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी शिवसेनेचे दादा भुसे हे इच्छुक होते. महाराष्ट्र दिनी तरी या दोन्ही नेत्यांच्या हस्ते त्यांना जिल्ह्यात ध्वजावंदन करण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. त्यामुळे महाजन आणि तटकरे यांचेच नाव पुन्हा फायनल झाल्याची माहिती आहे.
लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करून निवडणूक लढवणारे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा आता चांगलीच रंगली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी चंद्रहार पाटील यांनी हे वृत्त फेटाळलं होतं. मात्र त्यानंतर आता चंद्रहार पाटील यांचे दिल्लीतील एका बैठकीचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. यामध्ये चंद्रहार पाटील हे खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी गुप्तपणे बैठक करत असल्याचं समोर दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्या कुडाळ दौऱ्यादरम्यान चंद्रहार पाटील यांनी त्यांची देखील भेट घेतली होती. इतकंच नाही तर चंद्रहार पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत भोजनाचा आस्वाद देखील घेतला होता. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीने ही भेट झाल्याची चर्चा होती. मात्र त्यानंतर चंद्रहार पाटील यांनी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. आपण वैयक्तिक कामासाठी एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा दिल्लीतील गुप्त बैठकीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये चंद्रहार पाटील यांच्यासोबत खासदार धैर्यशील माने हे देखील उपस्थित आहेत. या तिन्ही नेत्यांमध्ये दिल्लीमध्ये ही चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. चंद्रहार पाटील हे येत्या काही दिवसातच एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करतील अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे आता येत्या काही दिवसात सांगलीमध्ये ठाकरे गटाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते.
महाराष्ट्राच्या शालेय शिक्षण क्षेत्रात 28 एप्रिल 2025 सोमवार या दिवशी एक ऐतिहासिक टप्पा गाठण्यात आला. मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या कार्यक्रमात शालेय शिक्षण विभाग व शांतीलाल मुथ्या फाउंडेशन यांच्यात मूल्यवर्धक उपक्रमांच्या राज्यभर प्रभावी अंमलबजावणीसाठी सामंजस्य करार करण्यात आला. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 व राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024च्या मार्गदर्शक तत्वाशी सुसंगत असलेला सुधारित मूल्यवर्धन उपक्रम आता राज्यातील सर्व शासकीय व अनुदानित शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत राबवला जाणार आहे.
श्री शांतीलाल मुथ्या यांनी मूल्यवर्धन उपक्रमाचे सादरीकरण केले. आगामी 2025 ते 2030 दरम्यान उपक्रमांच्या व्यापक अंमलबजावणीसाठीचा पंचवार्षिक आराखडा देखील सादर करण्यात आला. सुमारे 1 लाख शाळांमध्ये अंमलबजावणी होणार. 5 लाख शिक्षकांच्या माध्यमातून 1 कोटी विद्यार्थ्यांपर्यंत मूल्य शिक्षणाचा प्रसार होणार. महाराष्ट्र शासनाचा हा संकल्प स्वातंत्र्योत्तर भारतातील सर्वात व्यापक आणि प्रभावी मूल्यशिक्षण उपक्रम ठरणार असून संपूर्ण देशासाठी एक दिशादर्शक म्हणून ओळखला जाईल. या ऐतिहासिक निर्णयामुळे महाराष्ट्र राज्य मूल्याधारित शिक्षण सर्वाधिक व्यापक प्रमाणावर राबवणारे भारतातील सर्वात मोठे राज्य म्हणून नोंदवले जाणार आहे. या ऐतिहासिक सामंजस्य कराराच्या वेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, मुख्य सचिव सुजाता सैनिक, शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजित सिंह देओल, शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, राहुल रेखावर, संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र, तसेच मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे व सचिव श्रीकर परदेशी हे मान्यवर उपस्थित होते.
जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला मोठा झटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. जळगाव जिल्ह्यातील दोन मातब्बर नेते आता अजित पवार यांच्या नेतृत्वात त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. यामध्ये डॉक्टर सतीश पाटील आणि गुलाबराव देवकर यांचा समावेश आहे. या दोघांच्या नेतृत्वात अनेक स्थानिक कार्यकर्ते देखील अजित पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा शरद पवार यांना मोठा फटका मानला जात आहे. जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात आता मोठी खळबळ होण्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे दोन माजी मंत्री असलेले डॉक्टर सतीश पाटील आणि गुलाबराव देवकर हे लवकरच अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. या संभाव्य राजकीय बदलांमुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणे पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हे पक्षप्रवेशाचे औपचारिक प्रवेश सोहळे पार पडतील. वास्तविक 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीत देखील शरद पवार यांच्या पक्षाला जळगाव जिल्ह्यात मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलं होतं. त्यामुळे पक्षाचे नेते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये नैराश्याचं वातावरण तयार झालं होतं. या सर्व पार्श्वभूमीवर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत. त्यामुळे आता स्थानिक पदाधिकारी आणि नेते पक्ष सोडून गेल्यास याचा फटका शरद पवार यांच्या पक्षाला बसण्याची शक्यता वर्तवली जाते.
ST महामंडळाच्या मुख्यालयात महत्त्वाची बैठक पार पडली असून यावेळी परिवहन मंत्री व एसटीचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी महत्त्वाच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. ST महामंडळाची आर्थिक स्थिती समजून घेण्यासाठी तसेच भविष्यातील नियोजन यासाठी एक आर्थिक श्वेतपत्रिका तयार करण्याचे निर्देश प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. प्रताप सरनाईक म्हणाले, सुमारे 10,000 कोटी संचित तोटा सहन करणाऱ्या ST महामंडळाला कर्मचाऱ्यांचे वेतन, वाहन खरेदी, टायर खरेदी, इंधन खरेदी, स्थानकाचे नूतनीकरण व इतर आस्थापना खर्चासाठी दररोज आर्थिक कसरत करावी लागते. कर्मचाऱ्यांचे देणी, भविष्य निर्वाह निधीचे हप्ते, कामगार करारातील प्रलंबित देणी यासाठी महामंडळाला पैशाची गरज आहे. याचबरोबर महामंडळाला इंधन, वस्तू व सेवा पुरवणाऱ्या संस्थांची थकीत देणी या सर्व घटकांचा विचार करून ST महामंडळाला सध्या किती उत्पन्न मिळते, किती खर्च येतो, तसेच किती देणी बाकी आहेत या सर्वांचा लेखाजोखा मांडणारी एक श्वेतपत्रिका काढणे अत्यंत आवश्यक असून त्यातून एक आर्थिक स्थित्य निर्माण करणे गरजेचे आहे. पुढे बोलताना सरनाईक म्हणाले, नुकत्याच संपन्न झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री महोदय यांनी सभागृहाला आश्वासित केल्याप्रमाणे 1310 बसेस भाडेतत्वावर घेण्याच्या एकूण प्रकरणाची चौकशी तटस्थ व्यक्तीमार्फत केली जाईल. तशा सूचना अतिरिक्त मुख्य सचिव परिवहन यांना देण्यात येतील, अशी माहिती त्यांनी दिली आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावाने कॅशलेस मेडिक्लेम योजना सुरू करण्यात येणार असल्याची देखील माहिती प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. कर्नाटक परिवहन महामंडळाच्या धर्तीवर सर्व कर्मचाऱ्यांना एकाच छताखाली वैद्यकीय सेवा सुविधा व वैद्यकीय चाचण्या करून मिळतील अशी कॅशलेस मेडिक्लेम योजना धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावाने सुरू करावी, असे निर्देश सरनाईक यांनी दिले आहेत.